मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वाल्मिक कराड यांचे प्रतिकात्मक फोटोचे दहन करून निषेध नोंदवण्यात आला. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी दिनांक 5 मार्च रोजी जळगाव जामोद तालुक्यातील शिवसेनेच्या वतीने अमानवीय हत्येप्रकरणी आरोपी यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राक्षसरूपी मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचे प्रतिकात्मक फोटोचे दहन करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी देविदास घोपे जिल्हा उपप्रमुख शिवसेना, माधुरीताई राणे जिल्हा उपप्रमुख महिला आघाडी, अशोक टावरे जिल्हा उपप्रमुख किसान सेवा, अजय पारसकर तालुका प्रमुख शिवसेना, संजय धुळे तालुका प्रमुख शिवसेना, संजय भुजबळ शहर प्रमुख शिवसेना, अमोल दाभाडे तालुका प्रमुख युवासेना, अनंता बकाल तालुका संघटक, बाळू पाटील प्रसिद्धी प्रमुख, गजानन देशमुख तालुका प्रमुख किसान सेना, अरुण ताडे, संतोष भाकरे, विजय सित्रे तालुका उपप्रमुख शिवसेना, सविता ढगे, पुष्पा काळपांडे, राजू राजपूत, समाधान पाटील, राजेंद्र परिहार उपशहर प्रमुख शिवसेना, देशमुख निंभोरा, राजेंद्र पाटील सरपंच, शत्रुघ्न पाटील सरपंच, अनिल सोळंके सरपंच व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी समाचार 24 न्यूज साठी मुख्य संपादक नागेश भटकर, जळगाव जामोद.
वाल्मिक कराडचं करायचं काय? वाल्मिक कराडचं करायचं काय? गली गली में शोर है,
वाल्मिक कराड खूनी है.
गली गली में शोर है,
वाल्मिक कराड खूनी है.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.